महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाने तर प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान निर्माण केलंय. या कार्यक्रमातील कलाकारांचा तर मोठा चाहता वर्ग आहे. हे कलाकार वैयक्तिक आयुष्यामुळेही कायम चर्चेत असतात. अशातच हास्यजत्रा फेम ओंकार राऊतच्या अफेअरच्या चर्चा अनेकदा होतात. अभिनेता लग्न कधी करणार असा प्रश्न सुद्धा चाहत्यांना पडला आहे. अशातच आता नुकत्याच एका मुलाखतीमध्ये ओंकारने या चर्चांवर मौन सोडलं असून काय घडलं हे सांगितलं आहे. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम ओंकार राऊतने नुकतीच कविरत स्टुडिओला मुलाखत दिली. या मुलाखती दरम्यान ओंकारला लग्न कधी करणार आहेस असं विचारलं. त्यावर ओंकार म्हणाला, माहित नाही, कोणाकडे असेल मुलगी तर सांगा. अनुरूपवर पण मी रजिस्टर करणार आहे. माझे बाबा मला म्हणाले, एवढ्या सगळ्या ठिकाणी आहेस तर मग अनुरूपवर पण ये. मला माहित नाही, पण होईल लवकरच. पुढे प्राजक्ता माळीला तू प्रपोज केलेलंस का असं विचारलं असता ओंकार म्हणाला की हो, केलंय मी प्रपोज. ते खूप नॅचरल होतं, तिच्याकडूनही ते जास्त चांगलं वर्कआउट झालं. सुरू अशामुळे झालेलं की ओंकारची गर्लफ्रेंड असते शिवाली, ते स्किट होतं, तर त्यात मी सतत तिला काही ना काही टोकत असतो. ते सगळे लिखितच येतं, पण तिच्याकडून जे येतं ते जास्त वर्क पण झालं. म्हणजे मी नुसता बोलतोय आणि ती शांत बसलीये असं झालं असतं तर एवढं वर्क झालं नसतं. ती पण चांगलं रिॲक्ट करते, त्यामुळे नोकझोक करायला मजा येते. ती माझी चांगली मैत्रीण आहे. प्राजक्ता माळी खूप काळजी घेणारी मुलगी आहे. तिला आजूबाजूच्या लोकांची, तिच्या मित्रांची खूप काळजी असते. जर तिला कुठून लांबून समजलं की ह्याचं काहीतरी बिनसलंय तर ती स्वतःहून येते आणि चौकशी करते. मनाने खूप चांगली मुलगी आहे ती, असं प्राजक्ता माळीचं कौतुक करत ओंकार म्हणाला. तुम्ही महाराष्ट्राची हास्यजत्रा बघता का? तुम्हाला कोणता कलाकार आवडतो? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.